महर्षी वाल्मीकि गणेश मंडळ पेठवडजचा नवोपक्रम वर्ष दोन हजार पंचवीसशे गणेशोत्सव अन्नदान साजरा करण्याचा संकल्प पूर्णत्वास. दरवर्षी मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम रा राबवित असतात. याही वर्षी मंडळाच्या वतीने अकरा दिवस सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे.
महर्षी वाल्मिकी गणेश मंडळ यांच्या वतीनं महर्षी वाल्मिकी गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केला आहे. या वर्षीचा एक नाविन्यपूर्ण उप- उपक्रम या ठिकाणी की अकरा दिवस गावातील जे सदभक्त असतील अशा सर्वांना या भागामध्ये जे काही गणेश भक्त असतील त्या सर्व गणेश भक्तांच्या वतीनं या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी अवलंब केलेला आहे. अशाच प्रकारे जर गावातील गणेश भक्तांनी व गावकऱ्यांनी जरी आमच्या मंडळाला सहकार्य केलं तर यापेक्षाही मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी घेण्याचा आमचा संकल्प आहे. आणि या वर्षीचा जो विशेष कार्यक्रम आहे अन्नदान देण्याचा, हा उपक्रमासाठी आमच्या मंडळाने या ठिकाणी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आशा करतो की हा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांना आवडेल. आणि ज्या ह्या ठिकाणी जे काही विविध कार्यक्रम देखील आम्ही सोबत घेणार आहोत, मेणबत्ती स्पर्धा असेल, खुर्ची स्पर्धा असेल, डान्स स्पर्धा असेल व विविध जे काही स्पर्धात्मक बाबी आम्हाला घेता येतील त्या सर्वच बाबी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.